ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणचा नव्याने बनलेला रिंग रोड बायकर्सच्या धूम स्टाईल स्टंटबाजीमुळे पुन्हा एकदा चर्चेत आलाय. गेल्या आठवड्यातील मध्यरात्रीच्या सुमाराचे धूम स्टाईल स्टंटबाजीचे काही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर समोर आले असून अशा वाहन चालकांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. कल्याणहून टिटवाळ्याला काही मिनिटात जाण्यासाठी हा रिंग रोड बांधण्यात येत असून कल्याण पश्चिम येथील गांधारी परिसरात तो बहुतांशी पूर्ण झालाय. दोन्हीकडून दुपदरी बांधणी आणि त्याच्या आजूबाजूला असलेल्या सुंदर अशा नैसर्गिक ठिकाणांमुळे हा रस्ता अल्पावधीतच कल्याणकरांच्या मोठ्या पसंतीस उतरलाय. हजारो नागरिक सकाळ संध्याकाळी या ठिकाणी हमखास फिरण्यासाठी येत असतात. ही या रस्त्याची चांगली बाजू असली तरी गेल्या काही महिन्यांमध्ये या ठिकाणी बेदरकार रॅश ड्रायव्हिंग चालकांमुळे अनेक अपघात घडले असून त्यात काहींनी आपला जीवही गमावलाय. परिणामी या रस्त्याची एक बाजू सुरू तर दुसरी तात्पुरती बंद करण्यात आली आहे. मात्र याचा बेदरकार वाहन चालकांवर कोणताही परिणाम होत नाही असं समोर आलंय आणि या धूम स्टाईल बायकर्सच्या नव्या व्हिडिओवरून दिसून येतंय. हा गेल्या आठवड्यातील व्हिडिओ असून यामध्ये या महागड्या बाईक्स धूम स्टाईल चालवण्यासह हे बायकर्स अतिशय धोकादायक स्टंट करत असल्याचंही दिसतंय. याआधीही रिंग रोडवर बायकर्सचे झालेले जीवघेणे अपघात पाहता बायकर्सच्या या स्टंटमुळे इथे फिरायला येणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. एखादी दुर्घटना घडून कोणाच्या जीवावर बेतण्यापूर्वी या धूम स्टाईल बायकर्स आणि त्यांच्या स्टंटबाजीला आळा घालण्याची मागणी नागरिक करतायत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.